दक्षिण कोकणची काशी म्हणून ओळखले जाणारे देवगड तालुक्यातील श्री क्षेत्र कुणकेश्वर. या महाशिवरात्रीला श्रीदेव कुणकेश्वराच्या भेटीसाठी मालवण तालुक्यातील संस्थान आचरे गावचा राजा इनामदार श्रीदेव रामेश्वर आपल्या रयतेसह तब्बल एकोणचाळीस वर्षानंतर राजेशाही थाटात निघालाय. श्रींची स्वारी ज्या ज्या पारंपरिक वाटांवरून निघाली त्या त्या वाटा स्वच्छ करण्यात आल्या. हिंदळे आणि मिठबाव या दोन गावातून वाहणारी नदी बोटीतून पार करत निघालेली श्रींची स्वारी तर बघण्यासारखीच. या मिठबाव गावात श्रीदेव रामेश्वराने क्षणभर विश्रांती घेतली आणि पुन्हा आचरेचा श्रीदेव रामेश्वर श्रीदेव कुणकेश्वराच्या भेटीला निघाला व्हाया मिठबाव. मिठबावच्या वाटेवरून निघालेली ही शाही स्वारी आपण या भागात बघूया आणि रंग भक्तीचेही अनुभवूया.
बाय.
हा बघा आमचा सूरज. आता आम्ही निघालो आहोत रामेश्वराच्या दर्शनाला. रामेश्वर देव आता आलाय, तो हिंदळ्यात आलाय आणि तो कुणकेश्वरच्या भेटीला चाललेला आहे. तर ही त्यांची देव भेट आज घडणार आहे. आता ह्या कुणकेश्वरच्या भेटीला सगळी मंडळी जात आहेत, ते तुम्हाला दाखवते. देव भेट घडणार आहे आचरा ते कुणकेश्वर अशी. तर आचऱ्याचा रामेश्वर भेटीला चाललाय कुणकेश्वराच्या. तर हे सगळे भक्त मंडळी पायी चाललीत. हे बघा, सगळी वारकरी जसे असतात ना तसे आमचे हे भक्तगण कुणकेश्वराच्या दर्शनाला चालले आहेत. हे बघा, अलोट गर्दी, प्रत्येकाच्या मनात भाव आहे, भक्तिभाव आहे.
आले देव आले, देव आले, देव आले तिथे आले.
कितीतरी प्रचंड गर्दी आहे रस्त्यावर.
अर्धी माणसं गेली पुढे. देव आले, देव आले, देव आले.
ही बघा, यात्रा स्पेशल एस टी पण आहे निघाली. ही बघा, एस टी पूर्ण खचाखच भरलेली आहे. कुणकेश्वराच्या दर्शनालाही सगळी मंडळी जात आहेत. आणि मी ज्या ठिकाणी उभी आहे तो आहे मिठबाव हिंदळे ब्रिज आणि त्या ब्रिजवरही सगळी मंडळी प्रवास करतायत.
चला लवकर क्रॉस करा, ते आले तिथे.
आला हा बघा, बोटीतून निघाला देव.
हो.
देव होडीतून उतरतायत. मस्त बोट, बोटीचा हा प्रवास मिठबाव. आचऱ्याच्या रामेश्वराचं दर्शन तुम्हाला मिठबावला घडवते. याच मार्गाने पुढे कुणकेश्वरला देव निघालाय. ब्रिजवर पण मंडळी बरीच उभी आहे. दोन्ही साईडने ब्रिजवर मंडळी उभी आहेत. ते बघा, आला देव. देवस्वारी, श्रीदेव रामेश्वर संस्थान, कसबा आचरे. पारंपरिक वाद्य वाजवलं जातंय.
कॅमेरा. बोट होत्या छोट्या छोट्या आणि त्या तीन बोट एकत्र करून हा रामेश्वर देव सुंदरशा प्रवासाला निघाला होता. आता तो कुणकेश्वरच्या दिशेने निघाला आहे. बघा, हिंदळेची मंडळी त्या पलीकडच्या साईडला उभी आहेत जिथून देव निघाला होता आणि तो मिठबावच्या दिशेने आला, मिठबावला आला. आणि हा आमचा ब्रिज. काही मंडळी बघा, ही आचऱ्याची सगळी भक्त मंडळी ब्रिजवरून निघाली आहेत. आत्ताच देव इथे निघालेले आहेत तिथून आणि त्या देवासोबतच ही मंडळी कुणकेश्वराच्या दर्शनाला जाणार आहे. हा सगळा मिठबाव हिंदळे ब्रिज फुल पॅक आहे भक्तगणांनी. हिंदळे क्रॉस करून हा देव मिठबावला आला होता. आता बोटी परत निघाल्या. तीन बोट एकत्र करून या देवाला इथे आणण्यात आलं होतं. म्हणजे हिंदळे ते मिठबाव असा प्रवास केला या बोटीतून देवाने आणि तो आता निघालाय कुणकेश्वरच्या भेटीला. त्यामुळे हा सगळा उत्साह इथे फार मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतोय. सगळ्यांच्या चेहऱ्यावर अगदी प्रसन्नतेचे भाव आहेत. महिला मंडळी भरपूर उपस्थित आहेत. <laughs> हिंदळे मिठबाव ब्रिज हा तुम्हाला दिसतोय तो, आणि समोर दिसतंय ती हिंदळेची मंडळी आणि इथे आमच्या साईडला आहे ती मिठबावची मंडळी होती जी रामेश्वरा स्वागतासाठी उभी होती. रामेश्वर हा आचरे गावातून आलेला आहे आणि तो कुणकेश्वराच्या दिशेने निघालेला आहे. आत्ताच त्याने प्रस्थान केलेलं आहे आणि आपण सुद्धा जाणार आहोत कुणकेश्वराच्या दर्शनाला. ही आमची खाडी आहे मिठबावची.
तर हा देव परत उद्या रात्री दोन वाजता येणार.
उद्या दोन वाजता परत देव येणार इथे.
हा हा रि- व- कुणकेश्वरला जाऊन परत वापस येणार.
हा हा हा
मग रात्री दोन वाजता परत त्यांना ने- अ, तिकडे सोडायची व्यवस्था आमची.
हा नेण्याची व्यवस्था तुमचीच आहे का?
आम दीपक ढोके.
तुमचं नाव काय? दीपक ढोके. गाव कुठलं?
आमचं मिठबाव.
मिठबाव गावचे आहेत का? अरे बाबा, <laughs> चालेल चालेल.
हां, पारंपरिक पहिले म्हणजे पूर्वी ब्रिज नव्हता, त्यावेळी आमची व्यव- होडीची सेवा होती.
हा, होडी सेवा होती, बरोबर.
त्यामुळे देवाने तिकडेच सांगितलं मला होडीनेच जायचंय, ब्रिजवरून नाही जायचंय.
हा,
तिची व्यवस्था करावी लागली.
अच्छा, करेन. हा हा हा
आता चौदा हजार लोक आहेत, तो बाकी लोक सगळे ब्रिजवरून आले, फक्त मानकरी इथून आले, फक्त हा होडीने आले.
हा मानकरी या इथून आले. हा हा बरोबर.
बाकी सर्व पब्लिक रयत जी म्हणतात ती सगळी ब्रिजवरून आले.
हा,
टोटल चौदा हजार लोक आहेत.
चौदा हजार लोक आहेत रामेश्वराबरोबर.
हो, रामेश्वर.
अरे बाबा, <laughs> चला धन्यवाद दादा. असा गालीचा घालण्यात आलाय. हा हे मिठबाव गावच आहे आमचं.
हे बघा आईंचे दोन नातू, ही सुनबाई आणि ह्या आई.
हां हां
वय आहे साठ.
सात.
पायी त्यांचा प्रवास सुरू आहे आणि सकाळी अकरा वाजल्यापासून नॉनस्टॉप आई चालतायत नातवंडांसोबत.
हां चालेल. हो. हां, माझे मुलगे दोन आलेत.
हा, आणि कुठे कुठे थांबलेलात?
हां, लहान मोठा आला आहे. कुठे नाही, बाकी कुठे नाही थांबत.
फक्त हिंदळ्यात.
हां, हिंदळ्यात उपवास आहे.
आज उपवास आहे तुमचा, पूर्ण दिवस उपवास आणि त्यात तुम्ही चालताय.
हो, सबंध दिवस, पूर्ण दिवस उद्या. हो.
अरे वा, अशी अशी पाहिजे भक्ती
हा, मग देवासाठीच काय पण काय पण.
देवासाठी काय पण.
हा हा, केवळ आपलं रामेश्वर आहे.
वा वा, छान.
हां.
मिठबावचे रस्ते सगळे पॅक झालेत, इतकी गर्दी आहे. मंडळी येत आहे छोट्या टेम्पोतून पण. रामेश्वर मंदिर आहे हे मिठबावचं. मिठबाव पासून कुणकेश्वर आठ किलोमीटर, देवगड सव्वीस किलोमीटर आणि दहिबाव आहे चार किलोमीटर. कुणकेश्वर आठ किलोमीटर. ही सगळी भक्त मंडळी चालत जाणार आहेत आणि आता सव्वा चार वाजलेले आहेत. महाप्रसाद सुरू आहे पुढे. तर ही मंडळी सगळी तिकडे चाललेली आहेत आणि मिठबावच्या मंडळींनी ही सोय केलेली आहे महाप्रसादाची. ही छोट्या टेम्पोतून सगळी मंडळी उतरतायत, त्या वहिनी हसतायत. मस्त हा प्रवास पण एकदम भन्नाट असतो. हा छोट्या टेम्पोतून काहीतरी प्रवास करा, टेम्पोतून प्रवास करणं सुद्धा एक फार मजेशीर असतं सगळं काय. आपली सगळी आवडती मंडळी आपल्या सोबत असतात आणि हा प्रवास त्यामुळे टेम्पोत जरी असला ना तरी तो फार सुखाचा वाटतो आणि आरामदायी वाटतो. तर असा हा प्रवास आहे टेम्पोतून, मी बरेचदा केला आहे. तुम्ही केला असेल तर नक्कीच कमेंटमधून कळवा. बरीच मंडळी पायी चालतात. हे बघा आपल्या आई, साठ वर्षाच्या आई पायीच चालल्यात. आठ किलोमीटर अजून प्रवास त्यांचा बाकी आहे. महिला मंडळाचा उत्साह अगदी बघण्यासारखा आहे. छान नटून थटून महिला आलेल्या आहेत आणि शाही भेट रामेश्वराची आणि कुणकेश्वराची घडणार आहे. <laughs> Thank you, bye bye. त्यामुळे ही ती प्रचंड चौदा हजार भक्तगण या प्रवासात सामील झालेत. ही शाही भेट ही सगळी मंडळी पाहणार आहेत. देवाची शाही भेट. सफेद टोपी, इनामदार श्रीदेव रामेश्वर, कसबा आचरे असं प्रत्येकाच्या टोपीवर लिहिलेलं आहे. इतके प्रचंड संख्येने भाविक मिठबाव गावात दाखल झालेले आहेत. देव थोडा वेळ विश्रांतीसाठी थांबलेत मिठबाव गावात. बरीच मंडळी देवाचं दर्शन इथेच घेत आहेत. वडाचं झाड आहे. गावगाता गजाली सिरियलमध्ये हे तुम्ही झाड बघितलं असाल बरेचदा. जी सिरियल होती झी मराठीवर, तर त्यात हे झाड दाखवलं होतं.
ही मिठबावची जिल्हा परिषदेची शाळा आहे आणि या शाळेतच भाविकांच्या महाप्रसादाची सोय करण्यात आलेली आहे. खास मिठबावच्या ग्रामस्थांकडून ही सोय करण्यात आली आहे. बघा, ही सगळी लगबग सुरू आहे. जेवणाची व्यवस्था करणं सोपं काम नाही आहे, कारण सात हजार भाविकांची इथे जेवणाची सोय करण्यात आलेली आहे. हे बघा, सगळी भक्त मंडळी, ही सगळी आचऱ्यातली मंडळी आहेत जी आता मिठबावला उपस्थित आहेत. ही बच्चे कंपनी पण आहेत, थोरा मोठ्यांपासून सगळी जण या देवभेटीसाठी आतुरलेली आहेत आणि मिठबाव ग्रामस्थांना त्यांची सेवा करण्याची संधी मिळालेली आहे. ज्यांचा उपवास आहे त्यांच्यासाठी साबुदाण्याची खिचडी आहे. हे आमचे सगळे मिठबावकर.
ओळखला वाडेकर काका.
अरे बापरे, का ह्या बघा आमच्या वाडेकर काकी. वाडेकर काकी म्हणजे वाडेकर काका, आपण कांदळवनात जे फिरायला गेलो होतो बोटीतून, तर ह्या त्यांच्या मिसेस. ह्या आमच्या काकी मला अचानक मिठबावला भेटल्यात, फार आनंद झाला. म्हणजे जशी देवभेट आहे ना तशी काकींची भेट घडलेली आहे. संपूर्ण जिल्हा परिषद शाळा मिठबावची या भाविकांनी अशी फुलून गेलेली आहे. खरं तर सगळे स्वेच्छेने इथे कामं करतायत आनंदाने. ह्या बघा दोन आमच्या वहिनी आहेत मिठबावच्या. किती महिला होत्या एकंदरीत कामासाठी? तरी पण पूर्ण गाव आपला होता. काय काय नेमकं कशी सेवा केली तुम्ही भक्तांची?
वाटाणा बटाटा, भात.
वाटाणे बटाटा. हा, अच्छा. आणि मग ही सेवा कधीपासून कधीपासून कामाला सुरुवात केलात? सकाळी पाच वाजल्यापासून. आणि अजून सुरूच आहे काम तुमचं? वा वा वा. तुमचं नाव सांगा.
दीपाली दिनेश नरे.
भक्तांना पाण्याची व्यवस्था करण्यात आली आहे मिठबाव गावात. रामेश्वर देव कुणकेश्वराच्या भेटीला जातोय आणि त्यामुळेच भाविकांची जत्रा भरलेली आहे मिठबावला आज. आणि आठ किलोमीटर असा कुणकेश्वरचा प्रवास अजून त्यांना पायी गाठायचा आहे. क्षणभर विश्रांतीसाठी देव इथे मिठबावला थांबलेला आहे. हे आचऱ्यातले बच्चे कंपनी, तुम्ही चालत आला सगळे? किती वेळ किती वेळ चालताय?
तीन चार
की साडे अकरा पासून निघालात, आता वाजलेत किती? साडेचार. अरे स्टॅमिना जबरदस्त. अरे दहा वाजलेत आता कुठले? हा मग किती वाजता जाताला घरात? दहा वाजता? होय काय? अरे वा. कुणकेश्वरात जातलं नऊ दहा वाजता. एवढा वेळ चालणार तू? वा वा, भारी. अरे जोश तुमच्यात. तर नाव काय रे तुमचं? एकेकाने एकेकाने सांगा, एकेकाने सांगा.
गाडी.
अरे वा, परत सांग.
विक्रांत मेस्त्री. विक्रांत लव मेस्त्री.
लक्ष प्रसाद गाडी.
हा, तू?
गाडी.
लक्ष प्रसाद गाडी.
गौरांग योगेश गाडी.
सगळे गाडी आहे, गाडी कंपनी. हा, होय काय?
आयुष भाऊ गाडी.
तुझं नाव?
मंगेश गाडी.
हा?
मावटे गाऊन इलो.
बावटे घेऊन येलात, झे- झेंडो घेऊन येलात तुम्ही.
झेंडो.
मिठबाव गाव आवडलं रे तुम्हाला? होय ना? वा.
नमस्कार. आज विलक्षण असा योग आलेला आहे. आज चाळीस वर्षांनी आज आमचा रामेश्वर कुणकेश्वराच्या भेटीला जात आहे. खूप आनंदाचा सोहळा आज. कुणकेश्वर पासून आठ किलोमीटर अंतरावर मागे थांबलो आहोत.
हा,
देव देवाची विश्रांती झाल्याच्या नंतर आम्ही कुणकेश्वर भेटीला जाणार आहोत.
भेटीसाठी चौदा हजार लोक आहेत.
भेटीसाठी चौदा हजार मंडळी आलेली आहात तुम्ही आचऱ्यावरून.
हजार लोक आहेत.
सगळे चाकरमानी, मुंबईकर वगैरे सगळे आले असतील ना?
हो, सगळे आणि सगळ्यांनी आपल्या गाड्या घरी ठेवून आज त्या रामेश्वराबरोबर पायी चालत आहे.
<laughs> सगळे सहभागी. हा, पायी चालत आलेत. वा.
हे विशेष ताकद आहे आमच्या रामेश्वराची.
हा हा,
विलक्षण असा योग आहे. खूप खूप म्हणजे जसा एक कुंभमेळाच आमच्या कुणकेश्वरला जातो आहे.
वा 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 वा, किती छान.
तर आणि खूप मजा आहे. आज आमचा पोलीस कक्ष खूप समुदाय सांभाळतो आहे हे विशेष.
हा हा
आणि कुठेही कसली गडबड न करता सगळं सुरळीत लोक चालले.
हा हा
आणि त्या रामेश्वरांनी या सगळ्या माऊली माऊली जे काय आमचे बांधव आले आहेत त्या सगळ्यांना चांगला आशीर्वाद द्यावा, मुलाबाळांना खूप ताकद द्यावी, जेणेकरून आमच्या पिढ्यानपिढ्या हे सगळं चालत आलं पाहिजे.
हा,
आमच्या रामेश्वरासोबत दरवर्षी कुणकेश्वराला जायला पाहिजे.
विशेष विशेष विशेष
ही
वा वा.
म्हणजे काय माहिती आहे, तीन वाटे आहेत ना, त्या वाटेने चाललेलं आहे.
ताकद द्या.
हा, जुन्या ज्या पायवाटा होता त्या पायवाटेवरून तो चाललाय. खरंय.
आणि त्यावेळेस ज्या काट्याकुट्यातून आपण जात असतो तेव्हा कोणालाही त्याचा त्रास होत नाही.
हा,
हा, शाही भेट शाही.
शाही भेट घडणार आहे थोड्या वेळातच.
आमचा रामेश्वरच खूप शाही आहे.
हा, शाही. <laughs> खरंय. तुमचं नाव सांगा ताई.
माझं नाव मिताली प्रशांत कोरगावकर, आचरा.
अच्छा, वा वा, छान, धन्यवाद. हे आहे श्री क्षेत्र कुणकेश्वर आणि या कुणकेश्वराच्या दर्शनासाठीच मालवणच्या आचरे गावातून रामेश्वर भेटीला आला होता कुणकेश्वराच्या. कालचा हा दिवस होता म्हणजे सव्वीस फेब्रुवारी आणि आज तारीख आहे ती सत्तावीस फेब्रुवारी. आणि या सत्तावीस फेब्रुवारीला सुद्धा रामेश्वर देव कुणकेश्वराच्या मंदिरात उपस्थित आहे. हे बघा सगळी मंडळी भक्तगण जे आचरे गावचे आहेत.
आणि हेच ते श्री क्षेत्र कुणकेश्वर, जिथे महाशिवरात्री मोठ्या उत्साहात साजरी होते. भव्य अशी जत्रा सुद्धा भरवण्यात आली आहे. हा खाली समुद्र किनारा, समुद्र किनाऱ्यावर सुद्धा छोटे छोटे स्टॉल लागलेले आहेत आणि देवस्वाऱ्या सुद्धा जिल्ह्याभरातून आलेल्या आहेत. तर असं हे कुणकेश्वर मंदिर आहे. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि पुन्हा भेटू अशाच एका नव्याशा छानशा वळणावर. तोपर्यंत बाय बाय.